अहो राधाताई, कुठे निघालात एवढ्या गडबडीने?
गणेश दादा, शहरात जात आहे. यंदा राणीला पहिली वर्गात प्रवेश द्यायचा आहे.
राधाताई, मग शहरातच का? अहो ताई, तुम्हाला माहिती नाही का? आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुपसा येथे 100% मोफत प्रवेश सुरू झालेला आहे. इयत्ता पहिलीपासून CBSE पॅटर्नचे शिक्षण आहे. तसेच अनुभवी शिक्षक वृंद, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत सॉक्स व बूट, मोफत गणवेश, दर्जेदार शालेय पोषण आहार, शिष्यवृत्ती, मोफत आरोग्य तपासणी, सुसज्ज इमारत, प्रशस्त क्रीडांगण आणि भरपूर शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे. तसंच येथील शाळेचं वातावरण देखील निसर्गरम्य आहे. एवढे सगळे आपल्या गावातच असून तुम्ही शहराकडे का जात आहात?
दादा, मला एवढं माहीतच नव्हतं. चला तर मी आजच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुपसा येथे राणीचा प्रवेश निश्चित कर.